कोगनोळी रेकॉर्ड डान्स स्पर्धेत विजय आलासे प्रथम. कोगनोळी येथील हालसिद्धनाथ नगरात भीम गर्जना ग्रुप, अण्णाभाऊ साठे ग्रुप, भीमनगर ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आलेल्या भव्य खुल्या रेकॉर्ड डान्स स्पर्धेत कोल्हापूर येथील विजय आलासे वयस ग्रुप यांनी प्रथम क्रमांक पटकावला. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते रोख सात हजार व शिल्ड देऊन सन्मानित केले. स्पर्धेचे उद्घाटन पंकज पाटील, सचिन खोत, जगन्नाथ खोत, सुनील कागले आदी मान्यवरांच्या हस्ते झाले. योगेश दाभाडे यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. या स्पर्धेत सृष्टी जाधव व अनुष्का भंडारी, सातारा यांनी अनुक्रमे द्वितीय तर किरण मडके, लावण्या कारेकर, शिल्पा भोसले यांनी अनुक्रमे तृतीय व उत्तेजनार्थ बक्षीस मिळवले. परीक्षक म्हणून बहादूर मोहिते, रोहित पाटील यांनी काम पाहिले. बक्षीस वितरण क्रांतीसूर्य फाउंडेशनचे संस्थापक विशाल मोरे, सनी आवटे, अक्षय ढोबळे, नितीन आवटे, बुद्धिराज धस्ते, सचिन ढोबळे, प्रवीण जाधव, रोहित ढोबळे, सर्जेराव वडर यांच्या हस्ते झाले. सूत्रसंचलन अविनाश कांबळे व पूनम मेस्त्री यांनी केले. महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर, मुख्य बस स्टँड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी, बांगड्या, कॉस्मॅटिक्स, लहान मुलांची खेळणी, भेटवस्तू, व्हॅनिटी बॅग, पर्स मिळेल. संपर्क संतोष चौगुले, किर्लोस्कर, न्यू गणेश बेकरी समोर, बस स्टँड, कोगनोळी. एक्क्याऐंशी सत्त्याण्णव चौदा सत्तर नव्वद व सत्तर बावीस सत्तावीस चौऱ्याण्णव तेरा. एकवेळ अवश्य भेट द्या.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.